अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. माझ्या या चॅनलमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत गुरुचरित्रातील 14व्या अध्यायाचे फलप्राप्ती व ते कशासाठी केले जाते. बऱ्याचदा आपल्याला गुरुचरित्रातील 14व्या अध्याय वाचायला सांगितला जातो किंवा गुरुचरित्रातील 51 अध्यायाचे महत्त्व प्राप्ती आहे आणि 14व्या अध्याय वाचल्याने आपल्याला संकटापासून सुटकासुद्धा होत असते. गुरुचरित्राचे पारायण केल्यास भरपूर भक्तांना अनुभव आलेला आहेत. ज्यावेळेस आपल्यावर खूप मोठे संकट येते त्यावेळेस गुरुचरित्र चरित्र अमृततुल्य ग्रंथ यातून गुरुचरित्राला अमृततुल्य ग्रंथ असे बोलले जाते. यातून आपल्याला संकटातून बाहेर पडण्याचा मार्ग या ग्रंथातून आपल्या ह्या ग्रंथाचे पारायण केल्यावरती आपल्याला भेटत असतो. या ग्रंथाच्या पारायणाने आपल्या घरातील आपल्या आयुष्यातील संपूर्ण प्रश्न मार्गी लागतात व आपल्याला मोक्षाची प्राप्ती होते व गुरूंचा आशीर्वाद प्राप्त होतो. आपल्या स्वतःच्या घरात गुरुचरित्र पारायण केले जर पारायण केले तर संकल्प करून गुरुचरित्राचे जर पारायण केले तर वातावरण प्रसन्न चैतन्यमय मंगलमय राहते. जर संकल्प करून गुरुचरित्र पारायण जर केले तर पितृदोष, वास्तुदोष सर्व नाहीसे होतात व मनातील सर्व इच्छाची प्राप्ती होते. जर कुणाचे विवाह होत नसतील किंवा मुले अभ्यासात यशस्वी होत नसतील किंवा घरामध्ये एखादी कोणी आजारी व्यक्ती असेल, कितीही काही केलं तरीसुद्धा त्यांचं आजारपण राहत नसेल, तर या समस्यावर याच्यावर आपण संकल्प करून जर गुरुचरित्र पारायण केले तर 100% हमखास अनुभव येतो. हे पारायण 7 दिवसाचे असते. हे पारायण नियमात राहून करायचे असते, नियम पाळायचे असतात. यावेळेस आणि हे पारायण करते वेळेस आपल्याला महाराजांची अनुभूतीसुद्धा येते. या ग्रंथाच्या पारायणाने सर्व इच्छा दत्त महाराज आपल्या पूर्ण करतात. माणसाने आयुष्यात येऊन या जन्मात येऊन एकदा तरी गुरुचरित्र पारायण केले पाहिजे असे या माणसाने करावे असे बोलतात. झालेली सेवा स्वामींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.